नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय सरासरी. आज सरासरीचा प्रश्न बघू आणि त्याला शॉर्टकट कसं सॉल्व्ह करायचं ते पण सांगेल. बघा, एका वर्गात 10 विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय 20 वर्ष आहे. जर वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 1 ने वाढते तर शिक्षकाचे वय किती? हा प्रश्न तुम्हाला दिला गेला आहे. फक्त एक फोकस करा मित्रांनो, काय की सरासरी कितीने वाढते? 1 ने वाढते. जेव्हा सरासरी 1 ने वाढेल तर सर्वांची जेवढे अंक तुम्हाला प्रश्नामध्ये दिसत आहेत त्या सर्वांची करायची बेरीज. जसं इथं तुम्हाला 10 विद्यार्थी दिसत आहेत, 10 लिहा. त्यानंतर 20 सरासरी वय वर्ष किती तुमचं? 20, इथं 20. आणि त्यानंतर सरासरी कितीने वाढली? 1 ने, इथे 1 लिहून टाका. या सर्वांची करा बेरीज, 10 आणि 20 30, 30 आणि 1 31, म्हणजे शिक्षकाचे वय किती असेल? 31. आता हा प्रश्न 1 ने वाढला म्हणून आपण सर्वांची बेरीज केली, परंतु लक्षात घ्या सरासरी जेव्हा 2 ने वाढेल किंवा 3 ने वाढेल किंवा 4 ने वाढेल तर करायचं काय? याला पण शॉर्ट ट्रिक आहे, ते फक्त व्यवस्थित बघा, लगेच सुटेल प्रश्न. काय करायचं मित्रांनो बघा की विद्यार्थी प्लस शिक्षक म्हणजे काय? आपल्या प्रश्नामध्ये दिलंय एका वर्गात 10 विद्यार्थी आहेत आणि एक शिक्षक येतोय, म्हणजे 10 विद्यार्थी आणि एक शिक्षक म्हणजे किती झाले एकूण 11. मी तर 11 लिहा. त्यानंतर म्हटले तुम्हाला सरासरी वय दिले तुम्हाला 20 वर्ष. मी तर बघा सरासरी दिली तुम्हाला 20 वर्ष, म्हणजे इथं 20 वर्ष दिलं. आता तिसरा पॉईंट म्हणजे असा की सरासरी वय कितीने वाढते? काय म्हटलं कितीने वाढते? 2 ने वाढते का 3 ने वाढते? समथिंग समजा आपण जर सरासरी 2 ने वाढली तिथं 2 लिहा, 3 ने वाढेल तर तिथे येईल 3. आता करायचं काय, या 11 आणि या 2 या दोघांचा करायचा गुणाकार. 11 दुने 22, इथं 22 लिहून घ्या आणि जी मधली संख्या आहे ती याच्या प्लस मध्ये टाकून द्यायची, म्हणजे तुमचे 22 आणि 20 एकूण होतील 42. म्हणजे शिक्षकाचे वय किती येईल इथं? 42. जेव्हा 2 ने सरासरी वाढेल तेव्हा 42 वय येईल आणि जेव्हा सरासरी 1 ने वाढेल तेव्हा तुमचे उत्तर येईल शिक्षकाचे 31. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. Thank you मित्रांनो.